सिन्नर संगमनेर रस्त्यावरील मनेगाव फाटा परिसरात शनिवार व रविवारच्या दोन दिवसात सलग अज्ञात चोरट्यांनी सुमारे चंदनाचे सात झाडे चोरून नेले असून या घटनेने परिसरात शेतकरी धास्तावले असून शनिवारच्या घटनेची माहिती पोलीस स्टेशनला देऊनही पोलिसांनी याकडे दुर्लक्ष केल्याने रविवारी देखील या ठिकाणच्या झाडांची चोरी झाल्याने पोलिसांची घटनेबाबतची उदासीनताच चोरट्यांचे मनोबल वाढवणारी ठरली आहे. सिन्नर संगमनेर रस्त्यावरील मनेगाव फाटा परिसरात उकाडे वस्ती आहे. या ठिकाणी चंदनाचे असंख्य झाडे आहेत. शनिवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजीच्या रात्री काही अज्ञात चोरट्यांनी चार झाडे बुंध्यापासून तोडून चोरून नेली. घटनेबाबत येथील युवकाने पोलिसांना अर्ज दिला असता अर्ज देणाऱ्या युवकालाच पोलिसांनी आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करून उलटसुलट प्रश्नांचा भडीमार केला गेला. एकंदरीत पोलिसांचा उदासीनता चोरांचे मनोबल वाढवणारी ठरली आणि रविवारी एकोणतीस जुलैच्या रात्री पुन्हा चोरट्यांनी येथील तीन झाडे बुंध्यापासून तोडून चोरून नेली आहेत. या घटनेमुळे परिसरातील शेतकरी धास्तावले असून रक्षण करणारेच घटनेचा गांभीर्याने विचार करत नसल्याने दाद मागावी कुणाकडे हा प्रश्न निर्माण झाला आहे. येथील आणखी काही झाडांना चोरट्यांनी छिद्रे पाडून पडताळणी केली आहे. हे झाडेही चोरट्यांच्या रडारवर असून यामुळे पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी करण्यात येत आहे. चंदनसारख्या झाडांच्या चोरीमुळे कदाचित चंदनचोर टोळी तालुक्यात पुन्हा एकदा सक्रिय झाल्याची चर्चा मोठ्या प्रमाणावर होत आहे. एस एन न्यूजसाठी शंतनू कोरडे.
आमच्या इथे भरपूर अ, चंदनाचे झाडे असून ते अ, काल परवा दोन दिवस दोन रात्र जवळजवळ पहिल्या रात्री चार झाडे आणि आज अ, आजच्या रात्री तीन झाडे चोरीला गेले. याच्या आधी दोन वर्षापूर्वी जवळजवळ दोन झाडे चोरीला गेले होते. तेव्हा आम्ही रीतसर कंप्लेंट वगैरे केली होती पोलिसांकडे. तर त्यानंतर अ, एक रंगेहात हँडिकॅप मुलगा पकडला होता आम्ही. आता दोन वर्षानंतर बरीचशी झाडे जाऊ राहिली आणि ते माणसं जवळजवळ पाच सहा जण असून त्यांच्याकडे हा- पूर्ण हत्यारबंद असल्यामुळे आम्ही काहीच करू शकत नाही. बरेचसे झाडं अजून आहेत, त्यांनाही त्यांनी अ, काप घालून ठेवलेला आहे आणि ते पण नेण्याची शक्यता आहे. पोलिसांनी याच्यात आम्हाला मदत करून ती झाडे वाचवण्यात यावी आणि जे नदीच्या कडेला आहे त्या झाडे तोडल्यानंतर बरीचशी माती खाली ढसळते, ते पण एक नुकसान होतं आहे.